सुख म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या म्हणत असते की पुन्हा म्हण ना जे काल म्हणाला होतास. तो म्हणतो की मला तू लय आवडतेस आणि माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, माझं तुझ्यावर लव आहे असं तो म्हणतो. त्याच वेळेला ती म्हणते की होय, माझं बी तुझ्यावर लव आहे असं म्हणून दोघंही एकमेकांकडे बघून आता हसायला लागतात. आणि त्यानंतर नित्या आणि अधिराज आता एकमेकांच्या मिठीमध्ये येतात. दोघंही आता एकमेकांना मिठी मारून त्यांच्या जगात असतात. समोरून राजमा येते. राजमाला पाहिल्यावरती पटकन दोघंजण आता बाजूला होतात. नित्या तिच्याकडे बघतच राहिलेली असते. दोघांनाही धक्का बसतो. राजमा आता हसत असते आणि काय चाललंय असं खुणावून त्यांना विचारते. मग दोघंजणही सोबत असताना त्यांच्याकडे येऊन म्हणते की नक्की काय चाललंय काय तुमचं? नित्या म्हणते की काय नाही, ते ना मी हार्टबीट चेक करत होते. तेव्हा तो म्हणत असतो की हो बरोबर, हार्टबीट चेक करत होती. मग तो दुसऱ्या बाजूला हार्टबीट दाखवत असतो. त्यावेळेला नित्या ही हसायला लागते आणि राजमा त्याला हात दुसऱ्या छातीवर ठेवायला सांगते आणि म्हणते की इकडे हार्टबीट्स असतात. दोघंजणही आता प्रश्नात पडतात की राजमाला काय उत्तर द्यावं. राजमा दोघांकडे बघून हसायला लागलेली असते. तेव्हा राजमा खुणावून दाखवते की तुम्ही दोघं तर शत्रू आहात ना. मग असं म्हटल्यानंतर एका साईडने नित्या तोंड करून उभी राहते तर दुसऱ्या साईडने अधिराज तोंड करून उभं राहतो. अशा प्रकारे दोघंही एकमेकांपासून लांब राहतात. राजमा गालातल्या गालात हसतच दोघांना बोलवते आणि एकमेकांचा हात घेते आणि त्या दोघांचा एकमेकांच्या हातात हात ठेवून देते. आणि त्याच वेळेला असं केल्यानंतर नित्या आणि अधिराज तिच्याकडे बघतच राहिलेले असतात. नित्या विचार करते की नेमकं राजमाच्या मनात काय चालू आहे आणि राजमा दोघांनाही जवळ करते आणि सांगते की तुमची सोबत ही कायमची आहे. हे ऐकल्यावरती दोघांनाही खूप बरं वाटतं. दोघंही आता हसायला लागतात. पाहुणीला घरी बोलवल्यानंतर वसुंधरा म्हणते की अगं काय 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 पाहुणे तुझं, तुझ्या परीस तो पिंट्या तरी बरा आहे. अगं हे काय चाललंय, राज आणि नित्या मस्त गावात फिरतायत आणि तुला काही पत्ताच नाही. ती म्हणते की राज काल रातच्याला घरी लवकर आला नव्हता, तो मंडपात होता. तेव्हा वसुंधरा म्हणते की अगं कसला मंडपात, मंडप काढायला बी आला नाही तो, त्या नित्या मॅडमला रेस्ट हाऊसवर सोडायला गेला होता. आता हे ऐकल्यावरती ती खूपच चिडते आणि म्हणते की ही गोष्ट मला माहिती नव्हती. त्यानंतर मग वसुंधरा म्हणायला लागते की अगं ती नित्या त्याच्याबरोबर गुलू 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 करते आणि तुला इथे काय बी पत्ता नसतो, आता काय करशील काय तू पाहुणे, असं तिला म्हणून ती भडकवते. नंतर नित्या गाडी थांबवते आणि म्हणते की जरा थांब अधिराज, मला बोलायचं होतं, एक मेन गोष्ट तर राहूनच गेली. तो म्हणतो की काय करायचं आहे सांगा. नंतर नित्या म्हणायला लागते की अरे माझी कोणी मला प्रपोज करेल ना याबद्दल फॅन्टसी होती, तू मला प्रपोज केलंच, मी तुला हो पण म्हणाली, पण माझी फॅन्टसी अपूर्ण राहिली. तो म्हणतो फॅन्टसी म्हणजे काय? ती म्हणते की फॅन्टसी म्हणजे कल्पना. राज सांगतो की सांगा तुम्हाला काय करायचं आहे. वसुंधरा म्हणते की जर असंच चालत राहील ना पाहुणे तर तुझ्या हातचा राज कायमचा जाईल. तेव्हा ती म्हणते की त्या नित्याला मी सोडतच नाही, नित्याला खरंच असं वाटतंय की दगड बांधून विहिरीत ढकलून द्यावं, तिचा खूनच करावा. तेव्हा मग ती म्हणते की खून केल्यावर राज काय तुझ्याशी जेलमध्ये लग्न करणार आहे का?
तेव्हा ती पाहुणी म्हणते की नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. या नित्याचा आजचा या जगातला शेवटचा दिवस राहिला पाहिजे आणि या गावातला पण. या नित्याला मी अशी सोडणार नाही. माझ्या राजपासून मला हिसकावून कोणीही घेऊ शकत नाही, असं म्हणून ती स्वतःच्या हातामध्ये चाकू ठेवते आणि वसुंधरा म्हणते की बेस्ट बेस्ट आहे पाहुणे. नित्या अधिराजला सांगत असते की अरे मला असं होतं की क्रूजवरून आपण डाय मारावं आणि त्यानंतर डाय मारून पाण्यात उडी मारावी आणि पाण्यातला मोती माझ्या हातात तो रिंग म्हणून घालावा, अशी माझी फॅन्टसी होती. तेव्हा तो तिच्याकडे आता बघतच राहिलेला असतो. पुढे अधिराज तिला म्हणतो की चालेल नित्या मॅडम, ही ना आपण तुमची जी कल्पना आहे ना ते आज रात्रीच्यालाच पूर्ण करूया. तेव्हा ती म्हणते की काय आज रात्रीच? तेव्हा तो सांगतो की हो, एक काम करूया, रात्री ना स्वप्नामध्ये मी येतो, तुम्ही अशी छतावरून उडी टाका आणि मग दोघंजणही पाण्यामध्ये जाऊया. पाण्यामध्ये ना मोती शोधून आणि त्यानंतर आपला जो नारकर आहे ना सोनार, त्याला मी बोलवतो, तो लगेच तुम्हाला अंगठी करून देईल, मग मी ती तुमच्या बोटात घालतो किनाऱ्यावर, काय म्हणता, चांगली कल्पना आहे ना, असं तो तिला सांगायला लागतो. हे ऐकून ती चिडते आणि म्हणते की तू ना असंच करतोस नेहमी, आणि ती त्याला आता लाडाने मारायला लागते. त्याच वेळेला ती आता समोर बघते तर तिथे सावरी असते. सावरी त्या दोघांना बघते आणि ती खूप चिडलेली असते. नंतर सावरी मला बघून दोघंही आता शांत झालेली असतात. सावरी तिच्याकडे चालत चालत येते आणि म्हणते की हे सगळं काय चाललंय तुमचं? तेव्हा सावरीला तो म्हणतो की अगं मी ना नित्या मॅडमला सोडाया रेस्ट हाऊसवर चाललो होतो. नित्या म्हणते की हो, तो मला सोडायलाच चाललेला, पण नेहमीच्या वाटेला कंटाळा आलेला जाऊन जाऊन, म्हणून म्हटलं की या वाटेने जाऊया. तेव्हा ती म्हणते की तुम्ही लहान आहात आणि मी दुधखोळी आहे अशातलाही भाग नाही, मला सगळं समजतं जे काय आहे ते, पण तुम्हाला ते समजत का नाही मला कळत नाही. पुढे जे काही लिहून ठेवलं हे तुम्हाला माहिती नाही, म्हणून डोळे उघडून बघा आणि सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच पुढे जा, असं ती सांगून निघून जाते. जाता जाता म्हणते की मला काही माहिती नाही आणि मी काहीही बघितलेलं नाही. तर ईशान इथे दारू प्यायला बसलेला असतो आणि लपून छपून रावसाहेब देखील तिकडे येतो आणि म्हणतो की काय ईशान साहेब, काय चाललंय काय तुमचं? तेव्हा तो म्हणतो की काय चाललेलं असणार अजून रावसाहेब, ते नित्याचं प्रकरण आहे अजून काय, तिला कितीही काही सांगितलं तरीही तसंच असतं. रावसाहेब, आपण ना या बायकांची मनं जपली नाही पाहिजेत. आपण जर यांची मनं जपण्याचा प्रयत्न केला ना तर काय होतं, शेवटी त्यांचे प्रयत्न पूर्ण करता करता आपण एकटे पडतो आणि दुःखी होतो. त्यापेक्षा आपण आपले आयुष्य आनंदात जगले पाहिजे. खरं तर या नित्याला ना समजतच नाही माझं तिच्यावर किती प्रेम आहे ते. तेव्हा मग रावसाहेब हसतच म्हणतो की नाही आहे तर मग ते दिसणार तरी कसं. ईशान आता हसायला येतो आणि म्हणतो की ही पण खरी गोष्ट आहे. मग रावसाहेब म्हणतो की हो, मी कशाला खोटं बोलतोय, तुम्हाला माहिती आहे ना की तुमचं कशासाठी प्रेम आहे ते. तेव्हा ईशान म्हणतो की हो, ते जे काही पण असेल, पण जर नित्या हिला बाजूला करायचं असेल तर त्याच्यासाठी त्या अधिराजचं काहीतरी केलं पाहिजे ना, आणि त्याच्यासाठीच आपण हे सगळं करतोय. तेव्हा ईशान आणि रावसाहेब दोघंजणही हसायला लागतात आणि दारू पित असतात. त्यानंतर नित्याला तिची आई फोन करून पिडत असते. ती म्हणते की कधी येणार आहेस तू, किती वेळ झाला, अगं ती शालिनी सारखी सारखी मला फोन करून भडकवते. नित्या चिडून म्हणते की अगं आई, आम्ही इथे काही वेळ असाच घालवत नाही, तुला काही कामं असतात की नाही हे कळतं की नाही. तेव्हा मग ती चिडते आणि फोन कट करून देते. नंतर विमल येते तेव्हा ती म्हणते की मावशी मला जरा बोलायचं आहे. विमल विचारते की काही हवं आहे का तुम्हाला? तेव्हा नित्या म्हणते की नाही मावशी, तुम्ही कधी अधिराजला ओरडला आहेत का हो? त्याने कधी चुकीचा वागलाय म्हणून किंवा कुठल्या कामाला वेळ केलाय म्हणून चिडलात त्याच्यावर तुम्ही? तेव्हा ती काहीच बोलत नाही. ती म्हणते की मॅडम तुमचं नेमकं काय झालंय, तुमचं आणि तुमच्या आईचं भांडण झालंय का? तेव्हा नित्या म्हणते की हो, आईला कळतच नाही आहे की माझं नेमकं काय आहे ते. तिच्यासाठी फक्त बिझनेस आणि प्रॉफिट महत्त्वाचं आहे, त्याच्या पलीकडे जाऊन नाती महत्त्वाची नाही आहेत, विश्वास महत्त्वाचा नाही. पण मला भीती वाटते की असंच कोरडं आयुष्य मी जगायला लागले तर, किंवा मी काही केलं तर मला भीती वाटत आहे, असं सगळं ती म्हणते. त्यानंतर मग आता विमल ही तिच्याकडे बघतच राहते. नित्या म्हणते की मावशी माझ्या हातून तर काही चूक घडणार नाही ना, मी असं काही चुकीचं पाऊल उचलणार नाही ना? तेव्हा मावशी म्हणते की नाही नित्या मॅडम, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे, तुम्ही कधीही चुकीचं वागणार नाही, वंगाळ वागणार नाही, असं ती म्हणते. तर इथे शालिनी झोपता झोपता तिच्या डोळ्यासमोर जयदीप आणि गौरी येत असतात. त्यानंतर अचानकच तिला जाणवतं की तिच्याकडे जयदीप गौरी बघत आहेत आणि दोघंही रक्ताने माखलेले आहेत. आणि गौरी आणि जयदीप म्हणतात की शालिनी, तुझा अंत आता जवळ आलेला आहे आणि तुझा अंत करण्यासाठी आम्ही आता येणार आहोत, आम्ही जिवंत आहोत, असं सगळं ते म्हणतात. शालिनीच्या स्वप्नात येतं. शालिनी दचकन उठून बसते आणि खूप घाबरते. ती म्हणते की हे सगळं काय स्वप्न पडलंय मला, नेमकं सगळं काय झालंय, असं म्हणून ती घाबरते. आणि त्यानंतर ती आता तिच्या नेहमीच्या गोळ्या खाते आणि तिला बरं वाटतं. गौरी तिच्या रूममध्ये येते आणि लगेच शेखरदाजींना धरते आणि म्हणते की हे सगळं काय चालू आहे. नंतर नित्या म्हणायला लागते की हे सगळं काय करताय काय तुम्ही? ते म्हणतात की अहो मॅडम, मी साफसफाई करत असतो की हो. ती म्हणते की तू कोण आहेस, तू चोर आहेस, तू इथे कसा आलास? अण्णा, ईशान लवकर या. तेव्हा मग ईशान धावत येतो आणि म्हणतो की काय झालंय ग नित्या? तेव्हा ती म्हणते की तुला इतक्या हका दिला, तू आत्ता आलायस, अरे हा माणूस कोण आहे, माझ्या घरात चोर शिरतोय दिवसा ढवळ्या आणि तुमचं लक्ष नाही. ईशान म्हणतो की अगं चोर वगैरे काही नाही आहे, अगं ते या घरात नवीन कामाला आलेत, अण्णांनीच ठेवलं यांना. ती म्हणते की ठीक आहे, मग मला तुमची डॉक्युमेंट द्या, नाहीतर मग मला कुठलं तरी रेकमेंडेशन हवं आहे, नाहीतर मी तुम्हाला इथे ठेवून घेणार नाही, असं म्हणून ती त्याला रूममधून जायला सांगते. तर इथे शेखरदाजींनी तिच्या इथेच खाली ग्रेटिंग ठेवलेलं असतं जे लक्ष्मीने मागच्या जन्मात दिलेलं असतं. आता शेखरदाजी म्हणतात की आता तरी गौराबाई तुला समजू दे की तू कोण आहेस ते. नंतर ती वाचायला घेते आणि म्हणते की विचार करा की तुम्ही दोघंही एकत्र आला नसतात तर तुमच्या आयुष्यात देवाने तुम्हाला सुंदर गिफ्ट दिलंच नसतं, ते म्हणजे मी, असं म्हणून आता लक्ष्मी ही जोराजोरात हसायला लागलेली असते. आता हे वाचल्यानंतर ती म्हणते की हे सगळं काय आहे आणि हे लेटर मला कोणी दिलं असा विचार आता तिच्या डोक्यामध्ये यायला लागतो. तिला अंदुकसं आठवायला लागतं. पुढच्या भागामध्ये शालिनीला भेटण्यासाठी म्हणून जयदीप आणि गौरी निघालेले असतात. आता शालिनी ही तिच्या फंक्शनमध्ये असते आणि ती केक बघते, तर त्या केकवरती लिहिलेलं असतं हॅपी बर्थडे शालिनी वहिनी फ्रॉम जयदीप अँड गौरी. आता हे ऐकल्यानंतर तिला तर फार मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर ती समोर बघते तेव्हा जयदीप आणि गौरी आलेले असतात. तर जयदीप आणि गौरीला समोर पाहिल्यानंतर शालिनीला मात्र मोठा धक्का बसतो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.